एक ब्युरो रिपोर्ट नावाची एकांकिका आम्ही केली होती आणि मला त्याच्यात बऱ्याच ठिकाणी बक्षीस मिळालं होतं, सर्वोत्कृष्ट अभिनेता. आणि एक त्याला एकदा परीक्षक होते विनय आपटे. आणि त्यांनी एकांकिका संपली, बेस्ट ॲक्टर दिलं मला आणि तेव्हाच मला म्हणाले, नंतर भेट. भेटलो नंतर जाऊन, उद्या ऑफिसला आहे पार्ल्याला, नवीन नाटक करतो, चांगला रोल आहे. पण नाही सर, मी नाही करू शकत. का? म्हटलं, मी नोकरीला आहे. सोड नोकरी. म्हटलं, असं कोण सोडणार नोकरी?
बरोबर आहे.
बरं, मी नाही केलं तेव्हा. ती सिरियस एकांकिका होती. पुढच्या वर्षी केली ती कॉमेडी एकांकिका होती. तिथंही ती मी डिरेक्ट पण केली होती. तिथंही परत बक्षीस मिळालं आणि पुन्हा विनय आपटे आणि मोहन जोशी परीक्षक. आणि विनय सरांनी जी शाळा घेतली आहे माझी, मूर्ख आहेस, तुला अक्कल नाही, हे नाही, ते नाही. मग मोहन जोशी पण बोलायला लागले, नाही बरोबर आहे, सोड सोड. मग कसं झालं की अरे एवढे जण हे सांगतात, पण आपण विचार केला पाहिजे. आणि त्याच वेळेला गोजीरवाण्या घरात सिरियलची ऑफर आली, एक मराठी फिल्म आली, नाटक आलं. मग म्हटलं रिस्क घ्यायला हरकत नाही आणि नोकरी सोडली.